Buldhana नगर परिषदेची निवडणूक वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता आहे. ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे आणि संपूर्ण जे काही निवडणुकीमध्ये मतदार याद्या असतील किंवा प्रभाग रचना असेल किंवा इतरही कारणामुळे त्यांनी याचिका दाखल केली आहे आणि ही सध्या याचिका सुप्रीम कोर्टात आहे. आपल्यासोबत स्वतः सतीशचंद्र रोठे जे याचिका करतेत. साहेब, काय सांगाल तुम्ही? प्रथमच आता निवडणूक या ठिकाणी पार पडली गेल्या अनेक वर्षानंतर, काय नेमका घोळ झाला आहे निवडणूक या प्रक्रियेमध्ये? कारण की बोगस मतदानासंदर्भात गुन्हे दाखल झालेत, बोगस मतदान झाल्याचा आरोप होतोय. काय नेमकी तुम्ही याचिका दाखल केली या संदर्भात?
प्रारूप प्रभाग रचना, बूथ रचना आणि प्रारूप मतदार याद्या, अंतिम मतदार याद्या याच्यावर आम्ही आक्षेप घेतला होता की हे चुकीचे झालेले आहे, हे मतदानाची टक्केवारी घसरणार आहे, याच्यामुळे आरक्षण बदलण्यात आलेलं आहे आणि हे सगळं नियमबाह्य झालेलं आहे. आम्ही हरकती दाखल केल्या, परंतु हरकतीला आम्हाला कुठेही न्याय मिळाला नाही. त्याच्यामुळे आम्ही विद्यमान उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. विद्यमान उच्च न्यायालयाने ते हरकतीचे सगळे आमचे पुरावे, एव्हिडन्स चेक केले आणि तिच्यातलं गांभीर्य लक्षात घेता उच्च न्यायालयाकडून ही प्रथम याचिका अशी आहे जी सुप्रीम कोर्टाकडे डायव्हर्ट करण्यात आली. सुप्रीम कोर्टामध्ये ते प्रकरण सद्यस्थितीत सुरू आहे. लवकरच त्याच्यावर निर्णय लागू शकतो आणि वेळ पडल्यास याही स्थितीमध्ये निवडणूक प्रक्रिया स्थगित होऊ शकते असा आम्हाला आशावाद आहे. न्यायालयावर संपूर्ण विश्वास आहे.
पण आता एक तुम्ही जी काही याचिका आहे ती दाखल झाल्याच्या नंतरही निवडणूक प्रक्रिया पार पडली, मतदानही झालं. त्या दिवशीसुद्धा अनेक प्रकारच्या तक्रारी झाल्यात, मतदान बोगस होते किंवा मतदान यादीमध्ये दुबार नावं आहेत, मृतकांची नावं आहेत. तुम्ही सुद्धा तक्रार केली होती, मात्र त्यावर कुठली कारवाई झाली नाही आणि बोगस मतदानाचा आरोप होतोय.
यासाठीच आम्ही मागील एक महिन्यापासून न्यायालयाच्या दरबारात गेलेलो आहोत की हे थांबलं पाहिजे आणि जे आज घडलंय ते आम्ही एक महिन्यापूर्वी मांडलंय न्यायालयापूर्वक, शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत आम्ही एक महिन्यापूर्वी पोहोचवलोय. तुमच्या आज लक्षात येत आहे. हेच जर त्यावेळेस थांबलं असतं तर ही इतकी मोठी बोगस मतदानाचं रॅकेट समोर आलं नसतं. ते थांबलं असतं, त्याला कुठंतरी प्रतिबंध लागला असता. आजही आमची मागणी आहे की हे किंवा सत्ताधाऱ्यांनीच केलं अशातला भाग नाही, याच्यामध्ये सगळेच समाविष्ट आहे. सत्ताधारी असतील, विरोधक असतील, सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. याच्यासाठी SIT नेमावी, SIT अंतर्गत ही चौकशी करावी, म्हणजे दूधचं दूध पाणीचं पाणी होऊन जाईल आणि खऱ्या अर्थानं जनसामान्यांना न्याय मिळेल. ही आमची यामागची प्रमुख भूमिका आहे.
पण या सगळ्या प्रकारामागे कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
या सगळं घटनाक्रमामागे सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही सामील आहेत, कारण सर्वांना हा प्रकार माहीत होता. काय एकावर नाव घेतल्यापेक्षा याच्यामध्ये नावं कोणी कोणी टाकले, कोणी कोणी बोगस आधार कार्ड बनवले, मतदार कार्ड बनवले, हे खूप मोठं रॅकेट आहे. 100 जणांची टीम याच्यामध्ये सहभागी आणि सामूहिक कटकारस्थान रचून हा प्रकार या ठिकाणी घडण्यात आलेला आहे. एका दिवसात कोणी 5000 बोगस वोटर तयार करू शकत नाही, एका दिवसात कोणी आधार कार्ड, मतदान कार्ड बोगस बनवू शकत नाही. हे रॅकेट आहे आणि ही व्यूहरचना रचून तयार करण्यात आलेलं आहे. हे आम्ही मागेही बोललेलो आहे 15 दिवसापूर्वी आणि आज लोकांना त्याच्यावर विश्वास बसतोय की आम्ही जे जे बोललोय ते ते घडतंय.
तरी एवढं असताना सुद्धा पोलिसांनी कर्तव्य दक्षता दाखवली, प्रशासनाने कर्तव्य दक्षता दाखवली, म्हणून बोगस वोटिंगचं प्रमाण घटलं. नाहीतर ते 5 ते 6 हजारापर्यंत बोगस वोटिंग होण्याची शक्यता होती, ते आज 2 हजारापर्यंत थांबलेलं आहे.
पण यामागचा सूत्रधार किंवा आका ज्याला म्हणतो आपण तो कोणच?
या मागचा आका आता चौकशीतून समोर येईलच. आम्ही तीच मागणी केली की याचे मागचे प्रमुख सूत्रधार कोण कोण आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे, कारण हे तर प्यादे आहेत समोर आलेले, हे जे पकडल्या गेलेले आहेत यांना हे सुद्धा माहीत नाही आपण कोणासाठी आलो, कोण पाठवलं. ते याची चौकशी SIT मार्फत झाल्यावर नक्कीच या मागचे प्रमुख आका कोण आहेत ते समोर येतील.
नक्कीच. तर हे होते ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे, ज्यांनी या संपूर्ण बुलढाणा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे आणि जो काही प्रकार आता नुकताच 2 तारखेला सगळा सावळा गोंधळ झाला किंवा बोगस मतदान करण्याचा कुठे घाट घालण्यात आला, याचीसुद्धा तक्रार त्यांनी निवडणूक आयोगाकडे केली होती. मात्र त्यावर दुर्लक्ष करण्यात आलं आणि आता 2 तारखेला जे काही बोगस मतदानाच्या तक्रारी झाल्या, गुन्हे दाखल झाले, आता या संपूर्ण प्रकरणाची SIT चौकशी करावी अशी मागणी ॲडव्होकेट रोठे यांनी केली आहे. कॅमेरामन निलय देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.